योगामध्ये मेडिटेशन म्हणजेच ध्यान सगळ्यात सुंदर क्रिया आहे. ध्यान एक आत्मक्रिया आहे, अंतर्भूत क्रिया आहे, जी शरीराला, मनाला चांगल्या स्थितीत ठेवण्यासाठी खूप काम करते. मागच्या काही वर्षामध्ये ध्यान खूप लोकप्रिय झालं आहे, परंतु आजकाल आपण पाहत आहोत की साऱ्या लोकांना हे ध्यान करणं अवघड जात आहे, त्यांना कळतच नाही. त्यामुळे मेडिटेशन म्हणजे काय हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. शक्यतो असं मानलं जातं की एका मुद्रेमध्ये बसणं म्हणजेच ध्यान आहे, परंतु आतील स्थिरतेचं काय? सोप्या शब्दात सांगायचं झालं तर ध्यान मनाला शांत, केंद्रित आणि माइंडफुल बनवतं. मेडिटेशन माइंडसाठी तेच काम करतं जे व्यायाम शरीरासाठी करतं. ध्यान करण्याच्या बऱ्याच पद्धती आहेत, परंतु सुरुवातीला ध्यान कशा पद्धतीने करावं हे समजून घेऊयात. सगळ्यात पहिल्यांदा स्वतःबद्दल, मनाबद्दल, शरीराबद्दल जागरूक व्हा. अवेअरनेस असू द्या. भूतकाळात, भविष्यकाळात राहणं बंद करा. आयुष्य तेच आहे जे आता सध्या घडत आहे. वर्तमानात राहा, कारण जे काही आहे ते या क्षणातच तर आहे. तुम्ही काही करत असाल, जसे की आता ऐकत आहात, पाहत आहात किंवा चालत असाल, कोणाशी बोलत असाल, खात असाल, अशा प्रत्येक ऍक्शन मध्ये अवेअरनेस, जागरूकता असू द्या. हीच जागरूकता तुम्हाला तुमचं भविष्य सुंदर बनवण्यास मदत करेल. नंबर दोन, ब्रीदिंग म्हणजे श्वासावर लक्ष द्या, फोकस करा. जेव्हा तुम्ही श्वास घेता तेव्हा तुम्ही तुमच्या शरीरावर लक्ष द्या आणि सोबत आपल्या श्वासावर लक्ष देणं. प्रेझेंट मध्ये, वर्तमानात राहणं सर्वात सुंदर मार्ग आहे. बदलणाऱ्या, विचलित होणाऱ्या भावनांना समजून घ्या, नोटीस करा आणि मायक्रो सूक्ष्म लेवलवर आपल्या श्वासाला ऐका. अशा सगळ्या गोष्टींचं मूळ तुम्ही स्वतःबद्दल अधिक जागरूक व्हाल. नंबर तीन, मंत्राचं उच्चारण करणं. प्रार्थना, मंत्र आणि पॉझिटिव्ह अफर्मेशनचं पाठ, रिपिटेशन, उच्चारण करत राहायचं. जेव्हा मन नकारात्मक, निगेटिव्ह, चिंता, दुःख, क्रोध या गोष्टींनी भरलेला असेल तेव्हा या सगळ्या गोष्टी तुम्हाला सकारात्मक बनवतील, चिंतामुक्त करतील आणि मनाला बरोबर चांगल्या स्थितीत घेऊन येईल. पॉझिटिव्ह सकारात्मक मनाला संतुलित करणं सोपं आहे. जेवढं मन सकारात्मक असेल, पॉझिटिव्ह असेल, तेवढं संतुलित करणं सोपं जाईल. नंबर चार, निष्पंद भाव. ही अशी टेक्निक आहे जी प्रत्येक व्यक्तीला लाभ देणारी आहे. ते लोक ज्यांनी कधीच मेडिटेशन केलं नाही त्यांना सुद्धा याने खूप फायदा होतो. निष्पंद भावमध्ये ध्यानाच्या कोणत्याही मुद्रेमध्ये बसा, शरीराला स्थिर करा आणि डोळे बंद करून आजूबाजूच्या आवाजाला फक्त ऐकत राहा. पॉझिटिव्ह लिस्टनिंग करा. पक्ष्याचा आवाज, फॅनचा आवाज, हा आवाज कोणाचाही असू शकतो. त्यामुळं आपलं ध्यान आपल्या आजूबाजूच्या वेगवेगळ्या आवाजावर लावून टाका. कोणत्याही एका वस्तूला टकटकी लावून बघत बसा. मेडिटेशनच्या आसनात बसून घ्या. पाय दुमडून घ्या. पाठीचा कणा ताट करून बसा. डोकं सरळ ठेवा. हात मांडीवर ठेवा आणि आता डोळे बंद करून घ्या आणि आपल्या डोळ्यांसमोर कोणत्याही एका वस्तूची कल्पना करा, जसे एखादा बिंदू किंवा पेटवलेल्या मेणबत्तीचे टोक असो किंवा सूर्य असो. कोणतीही एक गोष्ट निवडा आणि त्यावर ध्यान केंद्रित करा. यावेळी खूप सारे विचार येतील, परंतु आपलं लक्ष त्या गोष्टीवरून दुसरीकडे जाता कामा नये. जर डोळे बंद करून ध्यान केंद्रित करणं अवघड जात असेल तर डोळे उघडे ठेवा आणि कोणत्याही एका वस्तूला पाहत राहा. दिवा असो, फोटो असो, देवाची मूर्ती असो, पाहत राहा आणि ही गोष्ट दररोज करून पहा आणि बघा तुमचा आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा बदलतो ते. काही दिवसानंतर पाहाल तुम्हाला खूप सारा बदल तुमच्यामध्ये झालेला दिसेल. यामुळे काय होईल तर एक ध्यान तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने जाणून घेण्यासाठी मदत करतं. तुम्ही कोण आहात, काय आहात, अशा गोष्टी समजून घेण्यासाठी खूप मदत करतं. दोन, तुम्ही तुमच्या आतील विचलित भावना जाणून घेत असाल तर त्या स्थिर करण्यासाठी मदत होईल. ही कॉन्शियसली अवेअर होण्याची प्रक्रिया तुम्हाला आतून भरून येईल, प्रोडक्टिव्ह होण्यास मदत करेल. तीन, ध्यान करण्यानं तुमचं मन खूप फोकसमध्ये राहतं. चार, ध्यान केल्यानं तुमची अवेअरनेस वाढते. अवेअरनेस, जागरूकता ही अशी स्थिती आहे की तुम्हाला माहीत होतं की तुम्ही कोठे आहात, का आहात, काय करत आहात. तुमचं ध्यान ज्या ठिकाणी जाईल तिथे तुम्ही एकाकार होता. पाच, मन शांत होतं. मन तुम्हाला नियंत्रित करत नाही तर तुम्ही मनाला नियंत्रित करता. सहा, तुमच्या कामाच्या ठिकाणी, शाळेत, घरामध्ये तुम्ही कोठेही असाल तुमची प्रोडक्टिव्हिटी वाढेल. सात, तुम्ही तुमच्या जीवनाला जास्त अप्रिशिएट कराल आणि नंतर तुम्ही आर्थिक, शारीरिक, मानसिक या तिन्हीमध्ये तुम्ही अजून अधिक सक्षम व्हाल. आठ, ध्यान संबंधामध्ये गोडवा निर्माण करतो, कारण ध्यानाचा अभ्यास केल्यानेच व्यक्तीच्या मनात नम्रता निर्माण होते. ध्यान माइंड आणि बॉडीमध्ये ब्रिजचं काम करतं. ध्यानाचं प्रमुख अंग आहे विश्वास आणि समर्पण. केलेल्या क्रियेवर विश्वास ठेवा आणि समर्थनाचे भाव असू द्या आणि बघा शेवटी तुम्ही तुमचं ध्येय साध्य करालच. धन्यवाद.